गेल्या दोन वर्षापासून नाशिक मध्यवर्ती कारागृहामध्ये बंदित असणारा हरिश्चंद्र काशीनाथ भंडारी याला मागच्या एक महिन्यापासून शारीरिक त्रास होत होता. लिव्हरला सूज असल्यानं व नाकाचे हाड वाढल्यानं त्यानं जिल्हा शासकीय रुग्णालयात उपचारासाठी मध्यवर्ती कारागृहातील डॉक्टरांना विनंती केली. मात्र येथील डॉक्टरांनी त्याला जिल्हा रुग्णालयात दाखल करण्यासाठी सत्तर हजार रुपये मागितल्याचा आरोप भंडारी यांनी केला आहे.
मी- मला ऑपरेशन करायला यायचं होतं सिव्हिलला, तर मी अकरा तारखेला आलो होतो. तेव्हा मला डॉक्टरनं लिहून दिलं होतं का तुमचं ऑपरेशनसाठी पंधरा तारखेला या. त्यानंतर मी डॉक्टरकडे गेलो, मला म्हणलो पंधरा तारखेला बोलवले, पाठवा. त्याच्यानंतर मला पाठवलं नाही. मला म्हणे सिव्हिलला ॲडमिट व्हायचे सत्तर ते साठ हजार रुपये लागतात. त्यानंतर मी चोवीस चोवीस तारखेला गाड आले. मी म्हणलो मला का नाही पाठवलं? म्हणे पैसे लागतात तेव्हा जाशील तू, असं नाही जाणार. त्यानंतर वाटे पंचवीस तारखेला गाड आले. मी गाड आले तर मी आलो, म्हणलो मला पाठवून द्या. म्हणे तुला सांगितलं नाही एकदा सिव्हिलला गेल्याचे साठ ते सत्तर हजार रुपये लागतात. हे अख्तर डॉक्टर, ससाने डॉक्टर आणि खेरना डॉक्टर. त्यानंतर मला म्हण त्यानंतर मला म्हणे तू फास फास घे, नाही तर तू डोका फोडून घे आमच्या समोर, आम्ही तुला काय आम्हाला काय जबाब द्यायचे ते देऊ, आम्हाला काय करायचं करू. हा, त्यानं नाही, मला मारायला लावलं डॉक्टरांनी.
तुम्हाला मारलं कोणी?
मला म्हणे मारून घे तरी तुला आम्ही काय करून देणार नाही.
नाही, तुम्हाला मारलं कोणी? पोलिसांनी मारलं एका डॉक्टरने मारलं?
डॉक्टरांनी सांगितलं मारून घे, तू मरून जाय म्हणे, फास घे इथं आम्ही नाही काय करू शकणार, तुला काय करायचे. सिनियर आला, मला म्हणे तुला काय करायचे? म्हणलं नाही मला आई मग दवाखान्यात पाठवा. म्हणे नाही पाठवत, जा तुला काय करायचे कर. चार दिवस झालं मी पाणी सुद्धा नाही पेल. मी माझ माझं उपोषण आहे, तर मी कोर्टाला अर्जी दिल्या, त्या सुद्धा नाही पाठवल्या. काल काल डेप्युटी साहेबांनी माझ्या पोऱ्याला दमदाटी दिली, तुम्हाला म्हणे आता मारायला लाग.
अशात कारागृहातील डॉक्टरांसमोरच भंडारी यांनी स्वतःचं डोकं भिंतीवर आपटून संताप व्यक्त केला. यामध्ये ते गंभीर जखमी झाले. यानंतर त्यांना जिल्हा शासकीय रुग्णालयात उपचारासाठी पाठवण्यात आलं. मला न्याय मिळेल यासाठी मी माझं डोकं भिंतीवर आपटून घेतल्याचं भंडारी यांनी सांगितलंय. तसेच भंडारी यांच्या नातेवाईकांनी सुद्धा जिल्हा मध्यवर्ती कारागृहातील डॉक्टरांबाबत संताप व्यक्त केला आहे. गुड्डू शेख, Disha News, नाशिक.